शेतात रचून ठेवलेल्या तूर व सोयाबीनची सुडी जाळली. चिखली तालुक्यातील मोहदरी येथील घटना. 2.75 लाखाचे नुकसान. शेतकऱ्याच्या सुड्या पेटवून देण्याचे प्रकार वाढत असून या महिन्यात घडलेली ही तिसरी घटना आहे. मोहदरी येथील शेतकरी गोपाल वामन राठोड यांच्या 4 एकर क्षेत्रातील तूर व सोयाबीनच्या सुड्या अज्ञात व्यक्तीने जाळल्याने त्याचे सुमारे 2.75 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. शेतकरी गोपाल राठोड यांनी आपल्या शेतातील तूर व सोयाबीनची सोंगणी करून सुड्या रचून ठेवल्या होत्या. मात्र अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास या सुड्यांना आग लावली. या आगीत अंदाजे 35 पोते सोयाबीन आणि 25 पोते तूर जळून खाक झाली. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सतत शेतमाल जाळण्याच्या घटनांमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. याच संदर्भात राठोड यांनी अमडापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध कलम 326 FBANS अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.